वळूया पुढल्या बातमीकडे. क्रमांक सहाशे दोनचा कक्ष नको रे बाबा. मंत्रालयातल्या सहाशे दोन दालनाचं गूढ काय? या दालनाच्या नावानं मंत्र्यांना का फुटतो घाम? रामटेक नंतर आता दालन क्रमांक सहाशे दोन कसं चर्चेत आहे? राज्यात राजकीय अंधश्रद्धेचं पेव का आहे? त्या संदर्भातला Jai Maharashtra वृत्तवाहिनीनं घेतलेला हा विशेष वेध. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सध्या राजकीय अंधश्रद्धा पाहायला मिळते. रामटेक बंगल्यानंतर आता मंत्रालयाच्या सहाशे दोन क्रमांकाच्या दालनामुळे मंत्र्यांना घाम फुटायला लागलाय. कोणीही मंत्री हे दालन घ्यायला तयार नाहीये. भूतकाळामध्ये या दालनात काम केलेल्या अनेक नेत्यांना राजकीय जीवनामध्ये मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला, तर काहींना थेट राजीनामा देखील द्यावा लागला. सध्या भाजपचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना हे सहाशे दोन क्रमांकाचं दालन देण्यात आलंय. काय आहे या दालनाचं गूढ, पाहूया. मंत्रालयातील दालन क्रमांक सहाशे दोन ला सर्वच राजकीय नेत्यांकडून नकार घंटा मिळते. राज्य मंत्रालयातील सर्वात प्रशस्त दालनांपैकी एक असलेली ही खोली आहे. या दालनामुळे राजकीय अडचणींचा सामना करावा लागला अशी समजूत आहे.
महायुतीचं सरकार जे आहे ते स्थापन झालेलं आहे. सर्व मंत्रीगण जे आहेत मंत्रालयातील आपल्या कार्यालयाचा जो आहे ताबा घेत आहेत. पण यामध्येच एक महत्त्वाची बाब जी आहे ती समोर आलेली आहे की मंत्रालयातील सहाशे दोन नंबरचा जो खोली आहे, जी एकदम प्रशस्त खोली बांधण्यात आलेली आहे मंत्र्यांसाठी, ती मात्र कोणीही स्वीकारायला जी आहे तयार नाही. आता आपण मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो बाजूलाच Ajit Pawar यांचे देखील दालन आहे. त्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे दालन जे आहे हे सहाव्या मजल्यावरच आहेत. पण मात्र आपण आपल्या मागच्या बाजूला बघायला गेलं तर या ठिकाणी एक फलक लागलेला आहे ज्यावर लिहिलेलं आहे कॅबिनेट मिनिस्टर चेंबे चेंबर, माननीय मंत्री महोदयांचे दालन. हे मंत्री महोदयांचे जरी दालन लिहिले असले तरी हे मंत्रालयातील सहाशे दोन नंबरची जी खोली आहे आणि या ठिकाणी आता कोणताही मंत्री जो आहे तो बसत नाही. या ठिकाणी सर्व प्रशासकीय अधिकारी जे आहेत, प्रशासनातील अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी बसत असतात. बघायला गेलं तर अशी समजूत आहे मागील वीस वर्षांपासून की समजा हे दालन मिळालं तर वाईट गोष्टींचा सामना जो आहे तो करावा लागत असतो. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री छगन गृहमंत्री छगन भुजबळ यांना देण्यात आली होती, पण दोन हजार तीनमध्ये तेलगी स्टॅम्प पेपर घोटाळ्यामध्ये ते अडकले आणि त्यामुळे तिथपासून जी आहे इथून जी आहे ती सुरुवात झाली होती. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये भारतीय जनता पक्षाचे सरकार जेव्हा होते त्यावेळेस एकनाथ खडसे यांना जी आहे ती सहाशे दोन नंबरची खोली देण्यात आली होती, पण मात्र त्यांचं जमीन घोटाळ्यामध्ये नाव आलं आणि त्यांना राजीनामा जो आहे तो द्या द्यावा लागला होता. दोन हजार अठरामध्ये देखील या ठिकाणी पांडुरंग फुंडकर यांना ही खोली जी आहे ती देण्यात आली होती आणि हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा देखील या ठिकाणी जो मृत्यू जो आहे तो झाला होता आणि त्यामुळे ह्या सहाशे दोनला जे आहे आता कोणताही मंत्री असेल, कोणताही इच्छुक नवीन नवनिर्वाचित मंत्री असेल तो हे दालन आणि हे इकडचं सर्व जे आहे स्वीकारत नाही, मात्र दुसरा पर्याय आहे तो शोधत असतात. सध्या शिवेंद्र राजे भोसले यांना हे दालन देण्यात आलं असून त्यांनी मंत्रालयातील जुनी इमारत या ठिकाणचं सहाव्या मजल्यावरचं सहाशे दोन नंबरचं जे आहे त्या ठिकाणी ताबा घेतलेला आहे. या ठिकाणी सर्व आता प्रशासकीय अधिकारी जे आहेत ते बसत असतात. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सोबत मी शुभम उमाये, Jai Maharashtra News, मुंबई.
आता हा सगळा जो गैरसमजाचा भाग आहे तो निर्माण होण्यासाठी काही घटनाक्रम आपल्याला बघावा लागेल. तो घटनाक्रम आपण पाहूया. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री छगन भुजबळांकडे हे दालन होतं, सहाशे दोन क्रमांकाचं. भुजबळ दोन हजार तीन मध्ये तेलगी स्टॅम्प पेपर घोटाळ्यामध्ये अडकले आणि या गैरसमजाला सुरुवात झाली. भुजबळांनंतर Ajit Pawar आंचं नाव सिंचन घोटाळ्यात आल्यानं त्यांना राजीनामा द्यावा लागला. तेव्हा Ajit Pawar याच सहाशे दोन क्रमांकाच्या खोलीमध्ये बसत होते. दोन हजार चौदा मध्ये भाजपा सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री असलेल्या एकनाथ खडसेंचं नाव जमीन घोटाळ्यात आल्यानं त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. तेव्हा ते सुद्धा याच खोलीमध्ये बसायचे. खडसेंनंतर हे दालन पांडुरंग फुंडकर यांच्याकडे गेलं. दोन हजार अठरा मध्ये त्यांचा अचानक हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला, तेव्हा त्यांच्याकडेही हीच सहाशे दोन क्रमांकाची खोली होती. फुंडकरांनंतर भाजप नेते अनिल बोंडेंकडे दालन आलं. त्यांचा दोन हजार एकोणीस मध्ये निवडणूक निवडणुकीमध्ये पराभव झाला, तेव्हा ते सुद्धा इथेच बसायचे. सध्याच्या सरकारमध्ये हे दालन भाजपचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या सामाजिक कार्य विभागाला देण्यात आलेलं आहे. मात्र या दालनाचा मागचा इतिहास पाहता भोसलेंच्या समर्थकांकडून चिंता व्यक्त करण्यात येते. सध्या या दालनाचा वापर सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांकडून केला जातोय, तर शिवेंद्रराजे भोसले बाजूची खोली जी आहे ती वापरतायत.